लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नागपुरात ओबीसी समाजाच्या विविध संघटनांचे राज्य सरकार विरोधात आंदोलन. उपराजधानी नागपुरात ओबीसी समाजाच्या विविध संघटनांच्या वतीनं राज्य सरकार विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले. नागपूरच्या व्हेरायटी चौकात हाताला काळी फीत बांधून आंदोलन सुरू करण्यात आलं आहे.
सरकारने मराठा समाजाला दिलेला आरक्षणाचा GR मागे घ्यावा अशी आंदोलकांमधून मागणी होतीये. सरकारने काढलेला GR OBC विरोधी असल्याचा आंदोलकांचा आरोप आहे. राष्ट्रीय ओबीसी महासंघाकडून शासनाने काढलेला GR OBC विरोधी नसल्याची भूमिका स्पष्ट केल्यावर देखील ओबीसी समाजाच्या वतीनं आंदोलन केलं जात आहे, हे विशेष.